नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा आवडता लाडका नंदी म्हणजे रुत्समो सप्तहिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरची प्रसिद्धी तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचे कट्टर प्रेमी सगळीकडे मित्रांनो आहे. त्याबद्दलच मी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, एक असाच एक कट्टर बकासूर प्रेमी राजस्थानवरून आहे. मित्रांनो, त्याचं नाव जाणून घेऊया, तो काय करतो, कुठे असतो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या कट्टर बकासूर प्रेमीचं नाव आहे चंद्रकांत काकडे उर्फ जीबीआर. मित्रांनो, आता काकडे सरनेम बोलल्यावर हा राजस्थानचा कसं काय? तर मित्रांनो, हे तुम्हाला मी पूर्णपणे सांगणार आहे. मित्रांनो, पंचवीस वर्षापासून हा चंद्रकांत काकडे उर्फ जीबीआर राजस्थानमध्ये वास्तव्यास आहे. मित्रांनो, त्याचा व्यवसाय आहे सोना चांदीचा. या व्यवसायामुळे तो राजस्थानमध्ये वास्तव्यास आहे. पण तुम्हाला मी त्याची एक हकीकत सांगतो. खास बकासूरसाठी, आपल्या बकासूरसाठी मित्रांनो, तो दहा दिवस सुट्टी टाकून महाराष्ट्रामध्ये येत असतो, खास शर्यत बघण्यासाठी. कधी कधी मोठ्या शर्यती होत असतात तेव्हा तो आवर्जून दहा दिवस सुट्टी टाकतो आणि महाराष्ट्रामध्ये येत असतो. पण महाराष्ट्रामध्ये आल्यावर तो स्वतःच्या घरी न जाता प्रथम बकासूरला बघायला मैदानात जात असतो. असा आहे मित्रांनो हा कट्टर बकासूर प्रेमी. अजून एक तुम्हाला एक सांगतो, हा महाराष्ट्रामध्ये कुठला आहे? तर मित्रांनो, हा आहे घरनिकीचा. मित्रांनो, घरनिकीचा राजा जो आपला टॉपचा नंदी आहे तिथलाच हा चंद्रकांत काकडे उर्फ जीबीआर. तरीही तो घरनिकीच्या राजाला कमी सपोर्ट करतो आणि बकासूरला जास्त सपोर्ट करतो. त्याचा बकासूर जीव की प्राण आहे मित्रांनो. जिथे बकासूरला काही झालं तरी त्याच्या हृदयाला ठेका बसतो असा जीबीआर मित्रांनो. मित्रांनो, हा राजस्थानमध्ये वास्तव्यास असल्यामुळे बरेच दिवस झाले मोहिल शेठ धुमाल यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, त्याच्याकडे एक मोहिल शेठचा नंबर आहे, पण मोहिल शेठ हा फोन नंबर उचलत नाही. तरी माझी तुम्हाला एक विनंती आहे की या कट्टर बकासूर प्रेमीसाठी, खास कट्टर बकासूर प्रेमीसाठी ही व्हिडिओ मोहिल शेठ धुमालपर्यंत पोचवा. कारण की हे जी बी आर भाऊचं आणि मोहिल शेठ धुमाल यांचं जर कॉन्टॅक्ट झालं तर त्यालाही खूप बरं वाटेल. मित्रांनो, एवढं त्याचं प्रेम आहे की बकासूरवर सांगू शकत नाही. बकासूरसाठी काहीही करायला तयार असतो. मित्रांनो, हा राजस्थानवरून बकासूरच्या सर्व शर्यती बघत असतो. स्वतःचं घरनिकीच्या गावाचा घरनिकीचा राजा हा टॉपचा नंदी असून देखील सुद्धा बकासूरलाच सपोर्ट करतो. असा हा कट्टर बकासूर प्रेमी जीबीआर उर्फ चंद्रकांत काकडे. धन्यवाद मित्रांनो.